मार्गशीर्ष पौर्णिमेला मृगशीर्ष नक्षत्र असताना बुधवारी प्रदोषकाळी दत्तात्रेयांचा जन्म झाला. म्हणून सर्व प्रमुख दत्तक्षेत्री तसंच दत्त मंदिर असतील तिथे या दिवशी प्रदोषकाळी दत्त जन्म सोहळा साजरा केला जातो. या निमित्ताने अनेक कुटुंबांमध्ये कुळाचार म्हणून मार्गशीर्ष शुक्ल अष्टमीपासूनच दत्त नवरात्र पाळले जाते. Datta Jayanti च्या दिवशी जन्म सोहळ्याच्या वेळी संध्याकाळी दत्त जन्माचे कीर्तनही होते. तसंच Datta Jayanti च्या निमित्ताने श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण सामूहिक रीतीने अथवा घरोघरी व्यक्तिगत पातळीवरही केले जाते. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. दत्त उपासक सांगतात की या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहे. तुमचे सर्व प्रकारचे आधी व्याधी आजार भक्तिभावाने केलेल्या पारायणामुळे नष्ट होऊ शकतात. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की मनुष्य दुःखमुक्त होतो, अशी दृढ श्रद्धा भाविकांमध्ये आहे. श्री गुरुचरित्र आपल्याला शिकवते की आपली चूक नसताना दुसऱ्याकडून झालेला त्रास हे आपलेच प्रारब्ध असते. आपण मदत करत नसतो, तर वैश्विक शक्तीने ती मदत पोहोचवण्यासाठी आपली निवड केलेली असते. आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार व्हावेत असं वाटत असतं. शंका जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका दूर होते. यांत्रिकपणे देव कधीही सापडत नाही, मग कितीही ठिकाणी धावपळ करा. मनुष्य रूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला तरी गुरु मानायला मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणं सोयीचं वाटतं आणि इथेच गल्लत होते. पण योग्य गुरु भेटणं हेही आपल्या कळकळीतूनच होऊ शकतं. काळ हा परमेश्वरालाही चुकला नाही, इतके क्रांतिकारी विधान गुरुचरित्रात आहे. आपलीच काही पापं असतात जी आपल्याला मानसिक वेदनेतून प्रायश्चित्त करवतात, त्याला पर्यायी उपाय नाही. नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केला नाही. आपापली जगरहाटी चालवावी हेच सांगितले. अवतार हे काळाप्रमाणे होतात, दरवेळी एकाच रूपात येत नाहीत. विज्ञान हे ज्ञानाचाच भाग आहे, अध्यात्म हा त्याचा पाया आहे. पण जगरहाटी ही आपल्याला नेमून दिलेल्या कामातून पुढे जाते. आपले पात्र आनंदाने निभवावे आणि पुढच्या खेळात वेगळे पात्र मिळेल. आयुष्याचा दृष्टिकोन बदलून टाकणारे हे तत्वज्ञान श्री गुरुचरित्र ग्रंथातून सांगण्यात आले आहे. आणि म्हणूनच दत्त नवरात्रीच्या निमित्ताने भाविक सात दिवसांचं किंवा तीन दिवसांचं श्री गुरुचरित्राचं पारायण नक्कीच करतात. त्याची सांगता Datta Jayanti ला होते. श्री गुरुचरित्राच्या पारायणाचे उद्यापन करताना सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आणि आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी.
महानैवेद्यामध्ये शक्यतो घेवड्याची भाजी नक्की असावी. विशिष्ट संकल्पाच्या पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चितच फलदायी ठरते. मंडळी, तुम्ही सुद्धा दत्तभक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदत्त असं नक्की लिहा.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.